जिल्ह्यातील माहूर तालुक्यामध्ये गोंडवाडी, लसणवाडी, रामनाईक तांडा, जुनापाणी, चक्रमवाडी या परिसरात दिनांक सात रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास वादळी वारासह पावसाने आपली हजेरी दर्शवली. अवकाळी पावसामुळे नुकसान प्रचंड प्रमाणात झालेले असून सामान्य नागरिकांच्या घरावरती टीन टपरे देखील हवेने उडून गेलेले आहे. अनेक परिवारात या वादळी वाराने उघड्यावर आलेले आहे. तर गोंडवाडी गावात तीन पत्रे उडून जनावरांना लागल्याने तब्बल दहा जनावरे हे जबर जखमी झालेले आहे व आंब्याच्या झाडाचा आंब्याचा झाड एक नागरिकावर पडल्याने तो नागरिक देखील जखमी झालेल्याची माहिती गावातून मिळालेली असून त्याच्यावर उपचार सुरू आहे. सकाळपासूनच तालुक्यामध्ये ढगाळ वातावरण होते. मात्र सायंकाळी पाचच्या सुमारास पायलगुंडा भोरड परिसरात अचानक वादळ वाऱ्याची सुरुवात झाली. पावसाला सुरुवात होऊन अर्धा तास जवळपास पाऊस हा जोरात सुरू राहिला. जोरदार पावसाने नाले ओसंडून वाहू लागले. किशोर पवार या शेतकऱ्याचे भुईमुगाचे पीक वाहून गेले असून अनेक शेतकऱ्यांचे शेतीमालाचे प्रचंड प्रमाणात नुकसान झालेले आहे. तर वादळी वाऱ्यामुळे जीवेचे खांब व तार रस्त्यावर पडल्याने परिसरातील वीजच्या जवळपास गावाची वीज ही बंद राहिली. तर राज्यमार्ग क्रमांक दोनशे तीस वर साखरणी निकटावर झाडे पडल्याने वाहतुकीत अडथळा निर्माण झाला होता. गोंडवाडी या आदिवासी गावातील सर्वाधिक फटका बसलेला आहे. याचे नुकसान किती प्रमाणात झाले हे प्रशासकीय चौकशीनंतरच निष्पन्न होऊ शकते.